Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या असल्याने श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा का? पूजाविधी, साहित्य, शिवमूठ तसेच शिवाचे अमावस्येचे दुर्मिळ 17 उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास केला जातो. पाचवा श्रावण सोमवार 2 सप्टेंबरला करायचा आहे का? कारण 2 सप्टेंबरला सोमवती अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे. अशाच भक्तांमध्ये संभ्रम आहे. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 ते 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय पिठोरी अमावस्या ही शुभही व शुभ मानली जाते. शिवाय श्री श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास धरायचा आहे. 5 श्रावण सोमवारची दुर्मिळ योग 71 वर्षानंतर जुळून आलेला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवमूठ 7 असणार आहे. सोमवारी अमावस्याला करा अत्यंत प्रभावी असे काही उपाय, तर जाणून घेऊया कोणते उपाय आहेत ते. नंबर 1, शिवपुराणानुसार सोमवती अमावस्येला शिवलिंगाला पंचमुखी कणकेचा दिवा लावावा. 5 काळी मिरी टाकावे. दह्याने अभिषेक करून बेलपत्र अर्पण करावे. सर्व मनोकामना त्वरित पूर्ण होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी व पितरांचे स्मरण करून वस्त्रदान केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि आशीर्वादही देतात. नंबर 2, सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री डोक्यावरून 7 वेळा काढा. नंतर त्याचे 4 भाग करा आणि चौरस्त्यावर 4 दिशेने फेकून द्या. असे केल्याने लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते असा लोकांचा समज आहे. नंबर 3, सोमवती अमावस्येला स्नानानंतर काळे तीळ दान करावे. तसेच ग्रहांच्या शांतीसाठी 7 धान्य दान करावे. नंबर 4, सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. नंबर 5, अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खायला द्यावी. अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ राहू ग्रह शांत होतो.
नंबर 6, सोमवती अमावस्येला कावळ्याला दही भात खाऊ घालावा. यामुळे देखील पितरांचा आशीर्वाद प्राप्त करता येतो. नंबर 7, सोमवती अमावस्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करा आणि त्याच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा घाला. नंबर 8, सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडावर बसलेल्या कावळ्यांना व तळावातील मासोळ्यांना तांदूळ व तुपाने तयार लाडू करून खाऊ घाला. याने पितृदोष दूर होतो. नंबर 9, सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जानवे अर्पित करावे. प्रभू विष्णूंच्या नावाचं एक जानवं आणि आणखी पिंपळाला अर्पित करून प्रार्थना करावी. नंतर 108 वेळा प्रदक्षिणा घालाव्या. पिंपळाला गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. नंतर कळत न कळत आपल्याकडून घडलेल्या चुकांची क्षमा मागावी. नंबर 10, ज्योतिषशास्त्रात सांगितल्यानुसार मृत पूर्वजांची नाराजी अशुभ मानली जाते. त्यामुळे घरात पितृदोष येतो. त्यांच्या अशांततेमुळे आयुष्य विस्कळीत होते. कोणत्या कामात यश मिळत नाही. अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आर्थिक ताणतणाव वाढतो. घरातील सुख शांतता हरवते असंही मानलं जातं. यासाठी सोमवती अमावस्येला करायचे काही उपाय सांगण्यात आले आहेत, ते जाणून घेऊया. नंबर 11, ज्या व्यक्तींच्या कुंडलीत कालसर्प दोष असतो त्यांनी भगवान शंकराची पूजा करावी. भगवान शंकराच्या पूजेसोबतच रुद्राभिषेक करावा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि कालसर्प दोषाचा अशुभ प्रभावही कमी होतो. नंबर 12, सोमवती अमावस्येच्या तिथीला पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने अर्पित करावे. नंबर 13, महादेवाला अभिषेक करावा. नंबर 14, सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. नंबर 15, या तिथीला गाईला चारा खाऊ घालावा. नंबर 16, सोमवती अमावस्येला एका ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा किंवा वस्त्र दान केल्याने पितृदोष दूर होतो. नंबर 17, सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान, श्राद्ध, तर्पण, पिंडदान करावे. त्यामुळे पितृदोष दूर होऊन जीवनात येणाऱ्या अडचणी, धनहानी, कष्ट, आजारपण, विवाहातील अडथळे, संततीतील अडथळे इत्यादी दूर होतात. सोमवार देखील सोमवती अमावस्या दिवशी येत असल्याने याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा विधिपूर्वक करावी.
नंबर 18. सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री डोक्यावरून 7 वेळा व नंतर त्याचे 4 भाग करा आणि चौरस्त्यावर 4 दिशेने फेकून द्या. असे केल्याने लवकरच नोकरीत ऑफर मिळू शकते आणि लोकांचाही गैरसमज आहे. नंबर 19. सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करा. 108 फळे ठेवा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा करा. सुरुवातीला 8 परिक्रमेमध्ये कच्चे सूत किंवा 8 वेळा गुंडाळा आणि पिंपळाच्या झाडाला बांधा. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना 108 फळे वाटप करा. विष्णूंच्या कृपेने दारिद्र्य दूर होईल आणि घर धनधान्याने भरले जाईल. नंबर 20. वास्तू आणि हिंदू धार्मिक शास्त्रानुसार घरात किंवा गच्चीवर पिंपळाचे झाड उगवणे अशुभ मानले जाते. घरामध्ये पिंपळाचे झाड वारंवार उगवत असेल तर ते पितृदोषाचे लक्षण मानले जाते. यासाठी उपाय म्हणून सोमवारी पिंपळाचे झाड मुळासह उपटून नदीत फेकून द्यावे. नंबर 21. सोमवती अमावस्येला गरिबांना दान करा. शक्य असेल तर गरीब मुलांना पांढरे कपडे दान करा. असं केल्याने मृत पितर तृप्त होतात, परिणामी पितृदोषापासून मुक्तीही मिळते. नंबर 22. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. त्या दिव्यात लाल रंगाचा धागा लावा आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यांच्या कृपेने माणसाला धन समृद्धी मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी. नंतर काळ्या मुंग्यांना खायला द्या. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून मुक्तीही मिळते. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. हर हर महा.